नीता अंबानींचा मराठी बोलतानाचा व्हिडिओ पाहिलात का? महाराष्ट्रावर गरळ ओकणाऱ्या दुबेंना चपराक. महाराष्ट्रात मराठीच्या सक्तीवरून भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी केलेल्या वक्तव्यामुळे वाद निर्माण झाला. इतकंच नाही तर त्यांनी ठाकरे बंधूंवर देखील निशाणा साधला आहे. दुबे यांनी मुकेश अंबानी यांना मारहाण करणार का असा प्रश्न उपस्थित केला आहे. मुकेश अंबानी आणि SBIचे अध्यक्ष जे मराठी बोलत नाही, ते मुंबईत राहतात, त्यांच्यावर काही बोलण्याची हिंमत आहे का, असं निशिकांत दुबे यांनी म्हटलं होतं. त्यानंतर आता सोशल मीडियावर नीता अंबानी यांचा मराठीमध्ये बोलतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. नीता अंबानी यांच्या नीता अंबानी कल्चरल सेंटरला एक वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्ताने त्यांनी एका कार्यक्रमाचे आयोजन केलं होतं. या कार्यक्रमात त्यांनी मराठीमध्ये वक्तव्य केलं आहे. त्यांचा मराठी बोलतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसतो आहे. व्हिडिओमध्ये संगीतकार अजय अतुल यांचं सुद्धा कौतुक करताना दिसून येत आहे. त्यामुळे मराठीवरून अंबानी कुटुंबाला वादात ओढणाऱ्या निशिकांत दुबे यांना चपराक बसली आहे.
नमस्कार मंडळी, कसे आहात? जय श्री कृष्ण. NMACC मध्ये आलेल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. एक वर्ष संपलं पण आणि किती छान वर्ष होतं. आपल्या देशांचे आणि संस्कृतीचे नाव संपूर्ण जगात उज्ज्वल करेल. तुम्ही आहात म्हणूनच हा सर्व कला जिवंत आहे आणि तुम्ही आहेत म्हणूनच नीता मुकेश अंबानी कल्चरल सेंटर आहे. तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.